हॅलो फ्रेंड्स, बाहेर पडणारा पाऊस आणि गरम गरम वाफळता चहा, तोही आलं घातलेला, हे कॉम्बिनेशन सगळ्यांचंच प्रिय आहे. परंतु जर तुम्हाला पोटावरची चरबी कमी करायची असेल आणि वजन कमी करायचं असेल तर आल्याचा वेगळ्या प्रकारे वापर करा, जेणेकरून तुम्हाला जास्त बेनिफिट मिळतील. कारण आल्यामध्ये जिंजरॉल आणि शेगॉल नावाचं ऑइल असतं, जे की बेस्ट अँटी इन्फ्लॅमेटरी आणि अँटीऑक्सिडंट आहे. बऱ्याचदा वजन वाढलेलं असतं, ते अंगावर जास्तीचं सूज आलेली दिसते किंवा वॉटर रिटेन्शन झालेलं असतं, तर ते कमी करण्यासाठी अद्रक फायदेशीर ठरतं. त्याचबरोबर ते डायजेस्टिव्ह एन्झाईम सिक्रेट करण्यासाठी देखील मदत करतं, ज्यामुळे तुमचं BMR म्हणजे बेसल मेटाबॉलिक रेट हा इन्हान्स होतो आणि त्यामुळे कॅलरी बर्निंगच्या प्रोसेसमध्ये ते खूप जास्त फायदेशीर ठरतं. त्यामुळे तुमच्या संपूर्ण शरीरावर कुठेही चरबी असेल, विशेषतः पोटावर, थाईजवर, हिप्सवर असते, तर ती पिघळण्यासाठी मदत होते, ती विरघळण्यासाठी अद्रक मदत करतं. आयुर्वेदानुसार देखील अद्रक उत्तम पाचक सांगितलेले आहे, कफ आणि वात कमी करणारं परंतु पित्त वाढवणारं सांगितलेलं आहे. त्या आल्याचा वापर वजन कमी करण्यासाठी कसा करायचा? एकतर तुम्ही सकाळी उठल्यानंतर त्याचं एक अर्धा इंच आलं एक ग्लास पाण्यामध्ये किसून टाकायचं आणि ते उकळू द्यायचं. एक कप झाल्यानंतर ते तुम्ही घेऊ शकता. जर तुम्हाला पित्ताचे विकार असतील किंवा पित्त प्रकृती असेल तर सकाळी उपाशीपोटी घेऊ नका. हेच पाणी तुम्ही दुपारी जेवल्यानंतर करून घ्या आणि रात्रीच्या जेवल्यानंतर घ्या, किंवा साधं अद्रक किसून त्यात सैंधव मीठ टाकून तसंच खाल्लं, चावून चावून खाल्लं तरीही चालेल.